कायद्याने दोघं वेगळे झाल्यावर त्याने राहतं घर विकायला काढलं. ब्रोकरच्या थ्रू तिच्या वडिलांनीच ते घर विकत घेतलं. पुन्हा घराची एक किल्ली त्याच्या हातात देत म्हणाले, मी माझ्या लेकीला ओळखतो तसं तुलाही. सगळ्या गोष्टी भावनेच्या भरात करतोस, अगदी माझ्या लेकीशी लग्नसुद्धा. पुन्हा भावनेच्या भरात एकत्र यावंसं वाटलं तर? तसं व्हायला नको म्हणून ही रिकामी वास्तू तुझ्या हवाली करतो. कधी वाटलं तर येऊन बसत जा. भरल्या घरापेक्षा रिकामं घर जास्त बोलतं आपल्याशी. भावनेपेक्षा विचार जास्त ठाम असतात. विचारांवर ठाम झालास तर घेतलेल्या निर्णयाचा पश्चाताप होणार नाही. निर्णय ठाम झाला की माझी किल्ली मला परत दे, नाहीतर येऊन माझी मुलगी परत घेऊन जा. आणि खरंच तो ढळत्या दुपारी रिकाम्या घरात बसायला लागला. कलंडणारी उन्हं आपल्या घरात अशी ऐसपैस पसरतात त्याला माहीतच नव्हतं. मावळतीचा वारा अख्ख्या घराचा ताबा घेतो याची त्याला कल्पनाच नव्हती. एक चुकून राहिलेलं कॅलेंडर होतं भिंतीवर, वाऱ्याने फडफडत होतं. त्या फडफडण्याचा आवाज सुद्धा त्याला नवा होता. त्याने जवळ जाऊन बघितलं, कसल्या कसल्या नोंदी त्यावर तिने करून ठेवल्या होत्या. कसली बिलं देण्याची तारीख, दुधाचा हिशोब, कामवालीचे खाडे, पेस्ट कंट्रोलची तारीख, सिलेंडर संपल्याची तारीख, ग्राहकचं सामान येण्याची तारीख, इस्त्रीचे कपडे, त्याचा हिशोब, या कशातच तो सहभागी नव्हता. अगदी तिच्या महिन्याच्या तारखा. तारीख पुढे गेली तर त्याला गलबलूनच आलं. या कशा कशातच आपण सहभागी नव्हतो. ती एकटीचा डाव खेळत राहिली आणि आपण फक्त तक्रार करत राहिलो. त्याला कॅलेंडर समोर उभं राहणं शक्य होईना. तो बेडरूममध्ये आला. त्याने खिडकी उघडली. खिडकीत तिने हौसेनं लावलेली शेवंती होती, वाळून वाळून झुरायला आलेली. तिला भिजवायला तो आतुर झाला, कातर झाला. पाणी घालायला भांडं नव्हतं, त्याने कुंडीत सिंकमध्ये नेली. यथेच्छ पाणी शिंपडलं. तहानलेली शेवंती घटाघटा पाणी प्यायली आणि तोच तृप्त झाला.
तेवढ्यात लॅचकीने दार उघडल्याचा आवाज आला. ती आली होती, शेवंतीसारखीच. तिला समोर बघून तो उन्मळून गेला. काय अवस्था करून घेतली हिने. हिच्या आयुष्यातलं आपलं स्थान आपल्या लक्षात कसं आलं नाही, की आपण लक्षात घेतलं नाही? जिद्दीला पेटून भांडते तेव्हा ती कुठल्याही टोकाला पोहोचते हे काय आपल्याला लग्नाआधी माहीत नव्हतं? दोघांची नजरानजर झाली. दोघं क्षणभरासाठी स्तब्ध. ती म्हणाली, मी ही शेवंतीच न्यायला आले होते. तो म्हणाला, आत्ताच पाणी दिलंय, तिचं निथळणं संपेपर्यंत थांब. आणि ती थांबली.
मस्त.
व्हॉट्सअपवर आले.
म्हणजे कमीत कमी ओळीत आणि कमीत कमी शब्दात एक पूर्ण भावना मांडायचा प्रयत्न याच्यात होता. आणि असं लक्षात आलं की रसिकांना आवडतं कमी शब्दात नेमकं मांडलेला विषय.
आणि ही गोष्ट आपल्या स्पंदनमध्ये पण खूप छान लोकांनी प्रतिसाद दिला या गोष्टीला.
हो.
मनोगत मधली झाली.
नाही, मनोगत म्हणजे नाहीये, पण अशीच लघुकथांपैकी एक लिहिली होती.
शॉर्ट आणि एकदम टचिंग.
पण ते शब्द पण असे आहेत ना की आपल्याला ते पिक्चराईज करता येत नाही अक्षरशः असे.
अगदी
म्हणजे एक रिकामी घर, त्याच्यात ती सुकलेली शेवंती.
अगदी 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 अगदी
आणि ती थांबली ह्या शब्दामध्ये बरंच आहे
हा.
नाही, आणि ऍक्च्युली काय ते
सगळं.
अगदी
बाकीचे सगळे सुरुवातीचं आहे ना, त्याच्यामध्ये सगळी स्टोरी आली आहे, है ना?
अगदी. नाही, मला हेच म्हणायचं असतं नेहमी की आपल्याकडे वपू काळे असे बरेच लोकांनी ते शोधून काढलं होतं की कमीत कमी शब्दात मोजक्या नेमकं मांडायचं, मोजके शब्द आणि नेमकं लिखाण,
मग त्यांचं पास्ट हिस्ट्री
आशय काय तो कळला पाहिजे.
आशय काय तो कळला पाहिजे.
आणि तो फील मिळतोय आपल्याला, कलंडणारी उन्ह, मावळतीची, ते तो
फील आहे.
आता माझी चारोळी अशी कविता अशी चारोळींची की तुळशीपुढे दिवा लावताना तुला कुंपणाबाहेर मी पाहिलं, तुळशीपुढे दिवा लावताना तुला कुंपणाबाहेर मी पाहिलं, मी येऊ शकले नाही कारण मध्ये कुंपण उभं राहिलं.
सगळं आपल्याला.
आता ही कविता नाही, ही कथा आहे अख्खी.
किती सुंदर हो, कथा आहे.
कथा आहे, एक्झॅक्टली.
म्हणजे किती त्या कुंपणाचं किती हे दाखवलं त्याच्यामुळे
अक्षरशः की आयुष्यात कुंपण हे किती महत्वाचं आहे आणि त्याचा संदर्भ कसा बदलत जातो
हा.
हा, बरोबर.
हो.
आणि ह्या गोष्टीमध्ये शेवट पण कसा आहे की पुढचं तुम्ही समजून घ्या काहीतरी.
सुंदर.
समजून घ्या.
हो हो.
म्हणजे ना असं आपल्याला ते असं राहतं की आता पुढे काय काय करू, ती
<laughs>
नाही, आणि कसं आहे म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण ऐकतो ना, तेव्हा अशी वाटतं की ती खूप लॉंग कथा चालली आहे.
थांबलीच नाही.
सगळं आता आपल्याला इमॅजिनेशन मध्ये आपण जातो की
इमॅजिनेशन जातो.
करेक्ट,
आता त्यांचं असं असेल, तसं असेल, आणि नंतर मग ती एकदम अशी छोटी छोटी होत जाते ना, आणि सगळं येतंय पण त्याच्यात.
करेक्ट.
मस्त आहे.
आणि किती छान आहे की तिचं
पाणी निथळेपर्यंत थांब म्हणजे थांबच.
थांब.
अगदी.
निथळणं संपेपर्यंत थांब. क्या बात आहे, क्या बात आहे.
थांबली. हा.
ते थांब.
मस्त.
आणि या कथांचं जे आपण जो आपल्या प्रबोधनकारला प्रोग्राम केला त्याच्यामधून लोकांचा जो प्रतिसाद मिळालेला आहे ना तो अप्रतिम आहे.
अप्रतिम आहे, प्रश्नच नाही.
किती लोकांचे मेसेजेस आले की आम्हाला प्रोग्राम परत बघायचा आहे, परत कधी करणार, कुठे करणार, पुण्यापासून कुठे.
हीच कथा बघ ना व्हॉट्सअपवर किती फिरली आहे.
एक्झॅक्टली. आणि आपण ही आता परत जरी वाचली ना कार्यक्रमात, तिला तसाच प्रतिसाद
हो, तसाच प्रतिसाद.
आणि तुला माहितीये, 12 वर्षांनी मी त्या तेव्हा उभं राहिलो स्पंदनला बोलायला.
मिळणार आहे परत.
12 वर्षापूर्वी आम्ही खूप कार्यक्रम केले, मी आणि उमानी दोघांनी. म्हणजे माझ्या कविता, हिची गाणी, आणि आमचंच निवेदन, आमच्याच गप्पा, आठवणी खूप होते, अनुभव खूप होते ते. पण माझी 12 वर्षाची गॅप पडली आणि स्पंदनचं तुम्ही लोकांनी जे मनावर घेतलं, मला खरंच खूप
बरोबर.
पहिलाच प्रोग्राम आपला खूप
पण ते क्लिक
मस्त
सुंदर झाला.
झालं.
म्हणजे जाम टेन्शन होतं ते होईपर्यंत.
नाही नाही, पण लोकांनी एवढं डोक्यावर घेतला ना प्रोग्राम.
पण तू वाटत नाही हा टेन्शन मध्ये होता असं, अगदी फ्री बोलतोय.
सॉलिड. ते अगं स्पॉन्टेनियस आहे ते.
टेन्शन हा.
नाही, एक तर तुम्ही अवतीभोवती होतात ते तर आहेच, पण झाला सूर लागला
स्पॉन्टेनियस.
नाही, एकदा
बरोबर तो.
मस्तच मस्तच झाला प्रोग्राम.
स्टेजवर गेलं ना की मग ते असं आपोआपच होत जातं.
अगं ह्या सगळ्या ऍक्च्युली मला ह्या रचल्या नाही आहेत गोष्टी, या सगळ्या त्या आतून आलेल्या आहेत,
आणि
अगदी बरोबर.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
हा.
त्याच्यामुळे तो एवढा फील आहे त्याच्यामध्ये.
ते एक गुजराती सर आहेत ना आपले ग्राहक, त्यांचं लेटर वाचलं ना तुम्ही?
हो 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 हो,
हो ना.
सुंदर, इतकं
त्यांनी पाठवलं
त्यांना खूप आवडलं.
अगदी अगदी.
छान लिहिलंय की तुम्ही म्हणजे ते इतकं तुम्ही पण भावूक झाला होतात आणि ते वातावरण पण असं एकदम
हो. हो.
खरंय.
टची फील आला ना त्या फुल प्रोग्राम.
तो नंतर एक कोणीतरी येऊन रडत होता गोखलेंकडे, तो मुलगा.
हो, एक एक नाही, दोघं तिघं माझ्या गळ्यात पडून रडले की गोखले आम्ही अनुभवलंय, आम्ही भोगलंय. म्हणजे एवढ्या वयाचं झाल्यावर सुद्धा त्यांना ते दुःख किंवा त्यांच्या त्या जे ओरखाडे होते ते हे नव्हते,
जाणवतंय असं.
पुसता आले नाही.
पुसता आले नव्हते.
ते प्रत्येक कथा, प्रत्येक चारोळी आहे ना, प्रत्येक माणसाने कुठे ना कुठेतरी फील केलेलं.
अनुभवलेलीच आहे.
होय, नक्कीच.
आणि स्पंदनमध्ये
पण ते कसं ते ऐकल्यावर किंवा वाचल्यावर वाटतं अरे हो रे असंच आहे, पण आपल्याला
ते
हा हा
मांडता येत नाही,
शाळेचं तर एक्झॅक्ट होतं.
हा हा.
शाळेचं ते बोलला होतात ना,
आपल्याला मांडता येत नाही शब्दामध्ये.
ते करेक्ट होत.
ते खरोखर म्हणजे
अक्षर
आणि तो प्रोग्राम आपण कुठेही ठरवून केला ना,
आपल्याला
अगदी.
पण त्याची मजा त्याच्यातच होती.
स्पॉन्टेनियसच होत गेला, त्याच्यातच होती, म्हणजे काही ठरवून केलं
गुजराती सरांनी यांना पण दोघांना पत्र दिलंय गुजराती सरांनी की तुम्ही
हा.
हा हा हा, हो, वाचलं,
दिलं नाही.
डॉक्टर असून सुद्धा तुम्ही हा प्रोग्राम इतका छान केला.
मी वाचलं. अगदी अगदी अगदी.
नाही, अप्रतिम
छानच झाला.
प्रश्नच नाही.
अप्रतिम.
आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी मला फेसबुकवर मेसेजेस पाठवले की हा प्रोग्राम कंटिन्युअस व्हायला पाहिजे.
खरंय.
हो ना, आता आपण तसाच प्रयत्न करणार आहोत. <laughs> करूया ना आपण.
खरंच खरंच आता थांबायचंच नाही.
आणि कसं आहे माहितीये, काव्य वाचन म्हण किंवा हे अगदी आधी काळापासून चालू आहे. म्हणजे 100 वर्षापूर्वी सुद्धा काव्य रविकिरण मंडळ, मोठे मोठे कवी त्याच्या सामील असायचे.
हो.
वसंत बापट, मंगेश पाडगावकर, आपले विंदा करंदीकर यांचं त्रिकूट होतं की ज्यांनी अख्खं महाराष्ट्राने अख्खा देश पालथा घातला.
गाजवला होता.
मधल्या काळात जेव्हा नवकाव्य आलं ना, त्याला उतरती काळा लागली. कारण नवकाव्याची एक नस असते, ती कोणाच कळली नाही.
हो,
नवकाव्य लिहायला सोपं म्हणून लोक त्याकडे वळले आणि भरकटलं सगळं.
त्यात आशय नव्हता.
अशाही नव्हता अक्षरशः.
सशक्त कविताच लोकांना भावली कायम.
नाही, नुसते यमक जुळवायची
म्हणजे कुठलाही या कुठेतरी
हा,
आणि असं होतं ते.
बोलायचं.
किंवा वेदनाच मांडायची.
नाही म्हणजे नाही.
हा, येस.
आणि नवकाव्य कसाला माहितीये, त्याच्यात कधी कधी लोकांना इथे टिंब टिंब टिंबच मला वाटलं लिहावंसं. अरे का वाटलं?
हा,
फुल्या फुल्या फुल्याच लिहावशा वाटल्या, का वाटला?
ॲबस्ट्रॅक्ट ॲबस्ट्रॅक्ट.
असं नसतं रे.
पण नवकाव्य, नवचित्रकला हे सगळं त्या ह्याच्यात येऊन आणि खूप वेळ टिकलं ते 15 वर्ष जवळजवळ.
हम्म.
त्यामुळे कविता एवढी दुरावली आपल्यापासून की कवितेचा विचारच केला गेला नाही. म्हणजे तुम्हाला एक गंमत सांगतो, तेव्हा एक जोक सांगितला जायचा की खूप तो अगदी जोक गाजला त्या काळात, की एक माणूस धावत असतो, तर त्याला एक माणूस अडवतो, म्हणतो, का काय धावतोयस का?
हम्म.
तर नाही, म्हणजे माणूस पण पकडायला येतोय. तर दुसरा माणूस पण येतो, मग त्याला विचारतात याला का पकडतोयस तू?
हम्म.
तर तो माणूस सांगतो, यांनी माझी कविता, ह्याची कविता मी ऐकली, आता माझी ऐकत नाही.
म्हणजे इतकी, हो, म्हणजे इतकी दयनीय अवस्था आहे त्या याला.
हे तुम्ही घातलं होतं ना?
छान आहे ना जोक हा?
त्यामुळे मी माझा आलं चारोळींची कविता, म्हणजे साधारण मी लिहायला कधी लागलो 82-83 साली मी लिहायला सुरुवात केली.
82.
तेव्हा तर छंदमय कविता किंवा एक उरलीच नव्हती, नवकाव्यच सगळीकडे. माझा क्रूस मी घेऊन छातीवरून चाललोय, माझं प्रेत असं पडलंय,
हो.
चिंध्या लखतर
चिंध्या लक्तर आणि
पण
सगळं डिझास्टर.
सगळं असंच.
मी माझा वॉज रिव्हॉल्युशनरी.
अगदी अगदी.
डायरेक्ट सगळं.
रिव्हॉल्युशनरी.
मी मिठीबाईमध्ये होती ना, तेव्हा आमच्याकडे रोज डे वगैरे जे व्हायचे ना, तेव्हा तुमची ते चारोळ्यांचे ते मी माझा घेऊन आम्ही ते हे पाठवायचो.
मी माझाने किती संसार उभे केले.
तेव्हापासून मला आठवतं.
खरंच खरंच खरंच.
खरंय.
अगदी.
पण योग बघ कसा की
त्यांची त्यांची मुलं पण आता मी माझा वाचतात.
मी माझा आणि आमचा पण संसार उभा राहिला.
हो खरं, तुमचं पण त्यांनीच जुळलं ना, मी माझा.
पण गंमत म्हणजे मी माझा 6 प्रकाशक नाकारलेलं पुस्तक आहे. 6 प्रकाशक म्हणजे जवळजवळ मी 1 वर्ष सगळ्या प्रकाशकांना पत्ते मिळवून पत्र लिहून 10-12 kavita त्यांना पाठवत होतो की आम्हाला संग्रह काढायचा आहे.
हो.
सगळ्या एकदाच नाकारलं. माझी नावं घ्यायची नाहीत, पण काही काही जणांनी तर तुमचं शुद्धलेखन सुधारा आणि तुमचं
हो. अरे देवा.
ते थोडस बरोबर.
या kavita नाहीत, हे नुसते विचार आहेत, असं काय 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 काय.
पण ते लोक आता पस्तावले असतील.
मस्त.
हो
आता पस्तावले असणार.
म्हणजे ते अमिताभ बच्चन सारखं झालं, त्याला रेडिओ मधून नाकारलं
शुद्ध लेखन सुधारा.
हो,
हो ना,
तर त्यांनी सुपरस्टार,
सुपरस्टार.
अक्षरशः.
मी तिला म्हटलं एकदा, याला सुचतं तरी कसं काय काय असं लिहायला, तर ती म्हणाली की मांजर जरी असं केलं ना तरी तो लगेच त्याच्यावर काहीतरी लिहितो.
तसं यांचं झालं. नाही, पण ते आतून येतं.
त्याला कधी सुचू शकतं. हा मांजर गेलं तर जास्तच kavita येतात.
बरोबर.
हो.
तू बोललीस एकदा नाही का, ते मला बरोबर आठवतंय.
आणि आयडियलला पहिल्या दिवशी 5 पुस्तकं देऊन आले. म्हणजे घेऊन गेले मोठे सॉलिड वाटले की आता आपल्याला ते सांगणार ठेवा वगैरे, 5 प्रती ठेवा म्हणाले.
हो, 100 प्रती घेऊन गेलेलो.
नाही, पण मी माझाच सगळ्यांना माहितीच होतं यांचं मी माझं, पण यांची जी कथा लिखाणाची जी स्टाईल आहे ना ती
हो.
ती अप्रतिम.
फार कमी लेखक असे करतात.
हो.
म्हणजे आपण जे लिजेंडरी लेखक म्हणतो त्यांच्या पंक्तीतले
हो. नाही, मला
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पु ल देशपांडे, वपू काळे,
नेहमी यांच्या कथा वाचल्या की मला नेहमी पुलंच्याच कथा आठवतात.
फुलं.
पु ल आणि वपू, म्हणजे
नेहमी.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही,
पुलंचं जास्त,
पुलंचं खूप म्हणजे असं फील येत होतं त्या गोष्टींमध्ये, खूप फील
हो.
कारण
येत.
असं एकदम लाईव्ह वाटतं.
एवढं इमोशनल किंवा एवढी कथेमध्ये घुसून आपण एन्ग्रॉस होऊन जातो त्याच्यात आणि
एक नुसती कथा वाचली.
प्रश्नच नाही.
आपल्याला कळतच नाही कधी संपली. असं होऊन जातं, अरे आता ते शेवंतीचं तसंच झालं ना, आता आपण त्याच्यात गुंततोय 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 आणि बघतो तर अरे पण पुढे काहीतरी आहे,
संपली पण.
पुढे काहीतरी आहे की
ते डोक्यात राहतं.
ते तर ते
ते राहतं,
गोष्ट संपते पण
मग आपल्या डोक्यातच
मग ती
सुरू राहते.
राहतं की काय असेल, काय असेल.
कथा संपली ना की आपण परत
विचार करत राहतो,
विचार करायला लागतो.
रिव्हर्स होऊन जातो त्या कथेच्यात.
अरे मग पुढे भेटले असतील, मग काय झालं
खरंय खरंय खरंय.
हा हा हा.
असं आपणच ती आपल्या परीने करतो.
आपण अजून एक दोन कथा वाचू शकतो का?
वाचू शकतो. इव्हन गणू खानोलकर जी आहे ना, मी आता वाचली आहे बरेच वेळा, पण मला दरवेळेस परत तीच भीती वाटते की परत वाचायची, बापरे परत तो गळ्याशी आवंढाळणार, नीट वाचता येईल.
गणू खानोलकर,
मैसूर पाक
अरे काय
ती बेस्ट, मला
म्हैसूर पाक.
गोष्ट
सगळ्यात आवडते.
म्हैसूर पाक.
सगळ्यात
बेस्ट आहे.
म्हैसूर पाक जरा आपण अशी लपवून ठेवली आहे, त्याच्यावर अजून काय काय करायची आपल्याला
मला ती गणू खानोलकरची खूप,
करायचे.
इच्छा आहे.
गणू खानोलकरची खूप
ती सुपर हिट आहे,
सुपर
सुपर हिट आहे.
आवडली,
डुपर हिट.
सुपर हिट.
गणू खानोलकर.
खूप आवडली,
म्हणजे ज्या लोकांनी मनोगत वाचलाय ना
हो ना?
अगदी मनात भरली एकदम.
त्या लोकांचे पण मला रिप्लाय ज्यांचे आले ना, आपण ज्या मनोगतचं हे केलं प्रकाशन, त्याच्यानंतर मला दुसऱ्या दिवशी काही लोकांनी सांगितलं आम्ही एका रात्री बसून पुस्तक
हो,
क्या बात आहे, क्या बात आहे.
वाचून काढलं.
ती शेवटची आहे ना मनोगत मध्ये सगळ्यात,
मनोगत फुल
हो,
त्याचा शेवटचा घास गोड ठेवतो ना,
तसाच आहे
शेवटचा गोड.
तशी आहे, मस्त आहे.
तो, तसाच आहे म्हैसूर पाक, तसाच आहे.
मी जरा चहा घेऊन येते हा.
मनोगतच्या पण या दोघं कारणीभूत होतं तेव्हा ते जस्ट सदर चालू होतं, हे दोघांनी पुस्तक आलं पाहिजे आणि ते पुस्तक.
येस.
Super hit. आता दुसरी.
<laughs>